मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज जत तहसीलदार कार्यालय येथे संजय गांधी निराधार योजनेची मीटिंग पार पडली. त्या मीटिंगच्या अंतर्गत एकूण प्रस्ताव एकशे सदुसष्ट प्रस्ताव मंजूर करण्यात आले. त्यामध्ये संजय गांधी योजनेअंतर्गत एकशे एकोणचाळीस आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत अठ्ठावीस प्रस्ताव असे एकशे सदुसष्ट प्रस्ताव मंजूर करण्यात आले. त्यापैकी दिव्यांग एक्कावन्न, एच आय व्ही दोन, अविवाहित पाच, घटस्फोटित नाही आहे, परित्यक्ता दहा आणि विधवा एकाहत्तर असे प्रस्ताव मंजूर करण्यात आले. आणि यामध्ये अपात्र एकवीस प्रस्ताव एकवीस प्रस्ताव अपात्र करण्यात आले. त्याचे कारण असं आहे की कोणाला मुलगा आहे किंवा ऑनलाईन केलेलं नाही किंवा दोन ठिकाणी पेन्शनसाठी अर्ज केलेला आहे किंवा ऑनलाईन रेशन कार्डावरती नावं दिसतात परंतु दुसरे एक रेशन कार्ड जे इथं सादर केलेल्या प्रस्तावाला त्यावरती एकच नाव आहे, परंतु ऑनलाईनवरती इतर कुटुंबातील सदस्यांची नावं आहेत. अशामुळे किंवा श्रावणबाळमध्ये जो प्रस्ताव दाखल केलेला आहे त्या व्यक्तीचं वय कमी बसते, अशा पद्धतीच्या ज्या टेक्निकली अडचणी आहेत अशाच लोकांचे प्रस्ताव नामंजूर करण्यात आलेले आहेत. विशेषतः गेल्या ऑक्टोबर ऑक्टोबरमध्ये आमच्या या समितीची निवड आमचे नेते आदरणीय विलासरावजी जगताप साहेब व या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या स्वाक्षरीने व कलेक्टर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आमची नेमणूक करण्यात आली. त्या कमिटीमध्ये स्वतः मी अध्यक्ष म्हणून प्रमोद सावंत व सदस्य म्हणून सुनील छत्रे, तसेच दुसरे सदस्य संतोष मोठे आणि आमच्या लेंगरे मॅडम, तसेच निवृत्ती शिंदे सरकार, अंकुश होवाळे, राजकुमार चौगुले आणि पुंडलिक दुधाळ अशा लोकांची समिती या संजय गांधी निराधार योजनेसाठी गठीत करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर मी तुम्हाला अनुक्रमे डिसेंबर महिन्याला आमची पहिली मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये एकशे चौसष्ट लाभार्थ्यांना हा लाभ देण्यात आला, त्यांचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले. जानेवारीमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी प्रस्ताव मंजूर करण्यात आले. फेब्रुवारीमध्ये दोनशे एकोणसाठ प्रस्ताव मंजूर करण्यात आले आणि मार्च महिन्यामध्ये उच्चांकीमध्ये चारशे चौऱ्याण्णव प्रस्ताव या योजनेअंतर्गत श्रावणबाळ असू दे किंवा याच्यात मंजूर करण्यात आले. जूनमध्ये एकशे पन्नास आणि आत्ताच्या जुलैमध्ये एकशे सदुसष्ट असे आमच्या कालावधीमध्ये एकूण सहा मिटिंग झाल्या. त्या सहा मिटिंगमध्ये चौदाशे बावीस लोकांना आम्ही लाभ देण्याचा प्रयत्न केलेला व त्यांचे प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले आहेत. कुणाचे प्रस्ताव विनाकारण अडवण्यात आलेले नाहीत. ज्यांचे कागदोपत्री प्रस्ताव मंजूर आहेत, म्हणजे पूर्ण आहेत, अशा सर्वांचे प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि विशेषतः या योजनेसाठी इथल्या स्टाफमधल्या सर्वच अधिकाऱ्यांचा असू दे किंवा स्टाफचं सगळ्यांचं चांगलं सहकार्य आहे. काही ठराविक क्लर्क वगैरे असतील त्यांना वेळोवेळी तहसीलदार साहेब असतील, आमचे दोडमाळ साहेब असतील, आपले ताकीद देऊन की बाबा इतर सगळ्या लोकांची व्यवस्था झाली पाहिजे अशा पद्धतीनं काम करण्यात आलेलं आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा जोपर्यंत आम्हाला संधी मिळालेली आहे आणि जोपर्यंत आमच्याकडे ही योजनेचा कार्यभार आहे तोपर्यंत आम्ही तालुक्यातील सर्व तळागाळातील लोकांना या योजनेसाठी पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू.